खुशखबर, खुशखबर, खुशखबर! लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे खुशखबर. अजितदादा पवारनी सांगितलं आहे, लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे डिसेंबरचा, तो उशिरा जरी आला असेल तर काळजी करू नका, पण जानेवारीपासून जे पैसे भेटणार आहे तुम्हाला हप्ता, तो वेळेवर भेटणार आहे, असं अजितदादा पवारने सांगितलं आहे. तर जाणून घेऊया, विधानसभा निवडणूकनंतर योजना बंद होणार अशा महिलांना वाटू लागलं होतं, पण जे अजितदादा पवार आहे ह्याने स्पष्टीकरण दिलं आहे आणि महिलांना विश्वास दिलेला आहे, लाडकी बहीण योजना सुरूच राहणार, हा अजितदादा पवारने दिलेला आहे शब्द. तर ही योजना बंद होणार नाही, कंटिन्यू चालूच राहणार आहे. अशा कित्येक महिला असेल ज्यांचे पैसे आले नसेल, त्यांनीसुद्धा कमेंट करायचे आहे, आपण त्या संदर्भात व्हिडिओ बनवूया. तर जानेवारी 14पासून म्हणजे मकर संक्रांती आहे, त्या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे पैसे, म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे. आणि ही जी संक्रांत आहे ती गोड होणार आहे बहिणींची. त्यामुळे हा जो हप्ता आहे तो 14 तारखेच्या आतच किंवा 14 तारखेनंतर चालू करण्यात येणार आहे, असं अजितदादा पवारनी सांगितलं आहे. योजनाची रक्कममध्ये वाढ होण्याची शक्यता पण आहे. तर आपले जे व्हिडिओ आहे त्याच्यावर रोज नवीन नवीन अपडेट आपण देणार आहोत. योजनाची रक्कममध्ये वाढ होण्याची शक्यता, मार्च महिना सादर होणार आहे. त्यानंतर म्हणजे मार्च महिन्यानंतर 2100 रुपयाची वाढ होणार आहे. मार्च महिन्यापर्यंत प्रत्येक महिलांना 1500 रुपये भेटणार आहे दर हप्त्याला. तर ही आहे योजना आणि ही जे लाभार्थी आहे त्यांच्यासाठी ही आहे खुशखबर. अजूनपर्यंत ज्या ज्या महिलांना पैसे वाटप नसेल झाले किंवा त्यांनी लेट फॉर्म भरला असेल त्यांनासुद्धा पैसे भेटणार आहे, त्यांनी पण काळजी करू नये. आणि लाडकी बहीण योजना महिलांना 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजना डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यात आला. त्यानंतर आता जे जानेवारीचा हप्ता आहे तो सेकंड वीक का तर थर्ड वीक त्याच्या आतमध्ये सगळ्या महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. म्हणून महिलांनी काळजी करायची नाही आणि तुमची जे मकर संक्रांती आहे ती धूमधाममध्ये सेलिब्रेट करा. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना महिन्याला दर महिन्याला 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. ही योजना आहे त्याचा डिसेंबरचा हप्तासुद्धा जमा झालेला आहे. आता बहिणींना चिंता झालेली आहे, जानेवारीचा हप्ता कधी येणार? तर जानेवारीचा हप्ता दुसऱ्या का तर तिसऱ्या वीकच्या आतमध्येच येणार आहे. म्हणून महिला जाम खुश झालेल्या आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी सुरू करण्यात आलेली ही योजना महिलांसाठी कुठं ना कुठं हातभारसुद्धा लागत आहे. आणि अशी योजना फर्स्ट टाईम चालू करून महिलांना मदत करून आणि महिलांनीसुद्धा शिंदेदादाला खूप सपोर्ट करून त्यांना पुन्हा ही योजना चालू करण्यात मदत केलेली आहे असं पण म्हणू शकतो. आणि ह्या योजना थ्रू खूप महिलांना मदत वगैरे होत आहे. त्यानंतर जे लाडकी बहीण योजना ह्या आठवड्यात सहावा हप्ता जमा झालेला आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार असं अजितदादांनी सांगितलं आहे. दुसरा किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळणार आहे. संक्रांतीआधी महिलांना सातवा हप्तासुद्धा जमा होईल. त्यामुळे महिलांना यंदा संक्रांती गोड होणार. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यानंतर जेवढे महिला आहेत त्यांनी प्रत्येक वीकमध्ये जाऊन किंवा 2-3 वीकमध्ये जाऊन बँकेत जाऊन तुम्ही एंट्री करू शकता, कारण हे जे पैसे येतात त्यांचे मेसेज वगैरे येणार नाही असंच होत आहे. डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार, कारण आता अपडेट वगैरे येत नाही आहे पैसे आले किंवा नाही आले त्याचे. तर ही होती एक लेटेस्ट माहिती. आणि जानेवारीचा हप्ता दुसऱ्या किंवा तिसऱ्या हप्त्याच्या आतच येणार असं अजितदादा पवारनी सांगितलेलं आहे. तर ज्या महिलांना पैसे नसेल आले किंवा तुम्ही फॉर्म भरलेला आहे, ॲप्रूव्हचा मेसेज आलेला आहे, तरीसुद्धा तुमच्या जे लाडक्या बहिणीची योजना आहे त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकत नाही, तशा महिलांनी आपल्या व्हिडिओच्या एंडमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. त्यांच्या रिलेटेड आपण एक व्हिडिओ बनवूया आणि त्यांना हेल्प करूया. त्यानंतर असे किती महिला आहे फॉर्म भरलेला आहे, आधार जे ॲक्टिव्ह सँडिंग स्टेटस आहे ते सुद्धा दाखवित आहे, पण पैसे आले नाही. का आले नाही ते सुद्धा आपण त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवू आणि त्यांची मदत करू. आणि नवीन फॉर्मसुद्धा भरण्यात चालू होणार आहे, त्याच्या संदर्भात पण एक आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी अजून फॉर्म भरलेले नाहीत त्या महिलांसाठी आहे. तर त्या महिलांनी आपला जे व्हिडिओ आहे तो एंडपर्यंत बघायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या महिलांना पैसे नाही आले, ज्यांनी फॉर्म नाही भरला त्यांना पण मदत होईल. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.